कोतवाल संघटनेच्या उमरखेड तालुकाध्यक्षपदी अभिलाष गायकवाड. उमरखेड विश्रामगृहात महसूल दिनानिमित्त पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा उमरखेड तालुक्यातील कोतवाल संघटनेच्या सभासदांची कार्यकारिणी गठीत करण्यासाठी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माजी अध्यक्ष शेख कलीम शेख मदार राहणार सुकळी यांच्या अध्यक्षतेखाली निवड कार्यकारिणी सभा भरवण्यात आली. यामध्ये सर्वानुमते अध्यक्षपदी ढाणकी येथील अभिलाष रामराव गायकवाड तर उपाध्यक्षपदी गोपाल काळबांडे उमरखेड यांची निवड झाली आहे. सचिव संघप्रिया वाघमारे, कोषाध्यक्ष योगेश मारकवार, प्रसिद्धी प्रमुख महिला दिवेकर ताई, प्रसिद्धी प्रमुख पुरुष संतोष जाधव यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी सदस्य प्रकाश काळबांडे शांत व मृदू स्वभावाचे अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून अभिलाष गायकवाड यांची संघटनेमध्ये ओळख आहे. त्यांच्या नेतृत्वात कोतवाल संघटनेच्या प्रलंबित मागण्या लवकरच मार्गी लागतील अशी अपेक्षा सर्व सभासदांनी व्यक्त करून त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.